हॅलो फ्रेंड, तुमचं स्वरा चिकनमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत लाल भोपळ्याची भाजी. त्यासाठी मी कढई गरम करत ठेवली आहे. त्यानंतर त्यामध्ये तेल ओतणार आहे. आता तेल गरम होत आलं आहे. आता आपण त्याच्यात जिरे, मोहरी घालूया. बघा, मोहरी छान तडतडते. त्यात आपण ठेचलेली लसूण घालूया, मिरची, कढीपत्ता आणि कांदा घालूया आणि कांदा लाल होईपर्यंत परतून घेऊया. बघा, कांद्याचा रंग चेंज होतोय हळूहळू. कांद्याचा कलर चेंज होतोय बघा, लाल होत आलाय कलर. आता त्याच्यात आपण हळद टाकणार आहोत आणि लाल भोपळ्याच्या आपण कापून घेतलेला तो टाकणार आहोत. आणि आपण याच्यात पाणी घालणार नाही आहोत, ते आपण वाफेवरच शिजवणार आहोत. यात पाणी घालायची गरज नाही, वाफेवर छान शिजतो. मीठ घालणार आहोत व वाफ काढायला ठेवणार आहोत. तसेच तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी नेक्स्ट व्हिडिओ टाकला की तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळेल. आपण आता भाजीला वाफ काढायला ठेवली आहे ठेवली आहे. आपण आता पाच मिनिटानंतर ओपन करून बघणार आहोत भाजी शिजली की नाही ते. तोपर्यंत आपण झाकणी तशीच ठेवणार आहोत. बघा, आता आपण पाहूया पाच मिनिटानंतर. शिजली नव्हती म्हणून मी परत ताटली ठेवली आतमध्ये, ते ठेवली. आपण परत पाहूया तर मस्त नरम झाली आहे. आता आपण याच्यात ओलं खोबरं घालूया आणि भाजी सर्व करूया. बघा, लाल भोपळ्याची भाजी तयार झाली आहे. मी आता ही माझ्या मुलीला चपातीसोबत देते. धन्यवाद.